सोलापूर ग्रामीण जिल्ह्यात पोलीस आयुक्तालय हद्द वगळून सर्वत्र शांतता कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी म्हणून दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस सकाळी आठ वाजल्यापासून पाच मे दोन हजार चोवीस रात्री आठ वाजेपर्यंत या कालावधीत महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम सदोतीस एक व सदोतीस तीन अ ते फ अन्वये मनाई आदेश लागू करण्यात आले आहेत अप्पर जिल्हा दंडाधिकारी मनीषा कुंभार यांनी याबाबतचे आदेश जारी केले या आदेशानुसार शस्त्रे सोटे भाले तलवारी भाले सुरे झेंडा लावलेली काठी किंवा शरीरास हिजा करण्याकरिता वापरता येईल अशी कोणतीही वस्तू बरोबर नेणे कोणताही ज्वालाग्रही अगर स्फोटक पदार्थ वाहून नेणे दगड किंवा फेकाव्याची उपकरणे व्यक्ती अगर त्यांची प्रेतयात्रा प्रतिमा यांचे प्रदर्शन करणे सार्वजनिक घोषणा करणे असभ्य हावभाव करणे ग्राम्य भाषे वापरणे सभ्यता अगर नीती विरुद्ध निरणाळ्या जाती जमातीच्या भावना दुखावल्या जातील त्यामुळे त्यांच्यात भांडणे बखेडे निर्माण होऊन शांततेस बाधा होईल सोंगे कोणताही तयार करून त्याचा प्रसार करण्यास मनाई करण्यात येत आहे हा आदेश अत्यावश्यक सेवा तसेच सरकारी नोकऱ्यांना त्यांची कर्तव्ये अधिकार उपर निर्दिष्ट वस्तू हाताळाव्या लागतात आणि ज्या व्यक्तींना जिल्हा दंडाधिकारी पोलीस अधीक्षक ग्राम उपविभागीय दंडाधिकारी उपविभागीय पोलीस अधिकारी पोलीस निरीक्षक दुय्यम पोलीस निरीक्षक यांनी दिलेल्या परवानगीस लागू होणार नाही